नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. विचारांचे जेथे दान तेथेच निर्माण होतो नवा समाज, अशा सामाजिक जाणीवांनी भरलेले आणि आंबेडकरी चळवळीच्या सखोल मंथनाने उजळलेले विदर्भस्तरीय आंबेडकरीय साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस दिनांक एकोणतीस मे रोजी तिवसा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात संपन्न झाले. स्वर्गीय बापूरावजी खाकसे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त आयोजित या संमेलनास विदर्भातून साहित्यिक, धम्मप्रचारक आणि विचारवंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पूजापाठ, बुद्धवंदना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण आणि पंचशील ध्वजारोहण या सन्मानपूर्वक विधींनी करण्यात आली. यावेळी बौद्ध धर्म आणि आंबेडकरी चळवळ याकरिता धम्मप्रचारक आणि साहित्यिक यांचे योगदान या विषयावर भंते धम्मरत्न, भंते धम्ममित्र, सुरेश डोंगरे, बसपा अनिल वानखेडे यांनी आपले विचार मांडले. कलाकथित बापूरावजी खाकसे यांचे जीवनदर्शन, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक योगदान या विषयावर मार्गदर्शन डॉक्टर भीमरावजी वाघमारे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक सुगत खाकसे यांनी केले, तर सूत्रसंचालन दिलीप चापामोहन, तर आभार ॲडव्होकेट अरुण कांबळे यांनी मानले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र. बघा सुनील घोरमाडे यांची बातमी.
बापूरावजी धोंडबाजी खाकसे यांचा प्रथम स्मृतिदिवस आज या ठिकाणी साजरा केला. अनेक लोक आपल्या आपल्या अ, अ, वडिलांचा वगैरे स्मृतिदिन वेगवेगळ्या पद्धतीने सादर क- करते, परंतु आजचा हा स्मृतिदिन बापूरावजी खाकसे यांचा जो झालेला आहे तो आगळ्या वेगळ्या पद्धतीने झाला. बापूरावजी खाकसे यांचे समाज परिवर्तनाचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुलेंचे विचार समाजामध्ये रुजावे आणि त्या समाज प्रेरित व्हावा आणि बापूरावजी खाकसे यांचं सातत्यानं नाव हे म्हणजे तेवत राहावं हा त्याचा मागचा उद्देश आहे. समाजामध्ये ज्या अनिष्ट चालीरीती आहे, समाजामध्ये प्रचंड अशा प्रकारच्या अंधश्रद्धा फैललेल्या आहे, या अंधश्रद्धेतून समाज कुठेतरी वर आला पाहिजे याचं सातत्यानं प्रबोधन बापूरावजी खाकसे यांनी आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. आणि अंधश्रद्धा असो किंवा सामाजिक परिवर्तन असो यासाठी सातत्यानं घडले. या देशामध्ये समतेचं राज्य यावं ही त्याची संकल्पना होती आणि त्याच उद्देशापूर्तीला घेऊन हे साहित्य संमेलन आज या ठिकाणी भरलेलं आहे. आणि हे संमेलन निश्चितच पुढं जाऊन एक समाजाला एक नवी दिशा दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला बोलायचं आहे.
न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण तिवसा येथे आलेलो आहे. अ, इथं कला कालकथित बापूरावजी धोंडबाजी खाकसे यांचं प्रथम स्मृतिदिन यानिमित्त विदर्भस्तरीय आंबेडकरी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस घेण्यात आले आहे. त्याबद्दल त्यांच्यावर आपण जाणून घेऊ प्रतिक्रिया. तुमचा सर्व सर्वप्रथम प्रचि परिचय.
अ, मी लेखक रवी दलाल.
आणि मी काटोलला असतो आणि या साहित्य संमेलनात हे दिवंगत बापूरावजी खाकसे यांचा स्मृती पहिला प्रथम स्मृतिदिन दिवसा येथे त्यांचे जे मुलं आहेत सुगत खाकसे आणि अनिल खाकसे आणि वेशांतर खाकसे यांनी अतिशय परिश्रमाने हा सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, ज्या बापूरावजी खाकसेंचं सामाजिक, धार्मिक आणि राजकीय पक्षामध्ये योगदान होतं, वैचारिक योगदान होतं, ज्या माणसांनी डॉक्टर आंबेडकरांचा विचार, बुद्धांचा विचाराचा इथं फैलाव केला, त्या माणसाचा प्रथम स्मृतिदिन गाजावाजा करत आम्हाला घ्यायचा होताच, परंतु तो विचारपूर्वक घ्यायचा होता, विचार रुजण्यासाठी करायचा होता. आम्हाला येणाऱ्या पिढीला नवा आदर्श द्यायचा आहे, यासाठी अनेक कार्यक्रम आम्ही इथे राबवले. त्याच्यामध्ये सुगतदादा खाकसे यांनी अत्यंत परिश्रमाने एक महिना परिश्रम घेतला आणि त्या परिश्रमातून हा मोठ्या कार्यक्रमाची निर्मिती झाली. यामध्ये पहिला परिसंवाद होता, त्यानंतर दुसरा परिसंवाद होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य आणि बापूरावजी खाकसे यांचे राजकीय, धार्मिक आणि सामाजिक योगदान. त्यानंतर माझी जी कादंबरी आहे बेगड, ही जी बेगड कादंबरी आहे, ही बेगड कादंबरी मी बापूरावजी खाकसे यांना अर्पण केली आहे. विशेष म्हणजे हे माझे गुरु आहेत. माझ्या आयुष्यामध्ये मी जर बहुजन समाज पार्टी चळवळ जी सुरू केली आणि चालवली ते बापूरावजी खाकसे यांच्या मार्गदर्शनातून सुरू केली. <clears throat> विशेष म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी जे अवधूती भजन बौद्ध धर्मातील प्रवाह हे पुस्तक मी लिहिलं, त्यासाठी सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते बापूरावजी खाकसेंचा आहे. त्यांना त्यांच्याकडे जी विद्वत्ता होती, त्यांच्याकडे जे ज्ञान होतं, याचा मी पुरेपूर फायदा घेतला असं मला वाटते. कारण की जेव्हा आमच्या वर्गातले मुलं क्रिकेट खेळायला जायचे तेव्हा मी प्रत्यक्ष त्यांच्याकडे तासना तास बसून मी त्यांच्यापासून मार्गदर्शन घेत होतो. आणि बहुजन समाज पार्टीमध्ये पहिल्यांदा जर मला कोणी आणलं असेल तर ते बापूरावजी खाकसे यांनीच आणलेलं आहे. आणि आज जे माझे अनेक पुस्तकं प्रकाशित झाले, अनेक मला पुरस्कार मिळाले, या पुरस्कारामध्ये बापूरावजी खाकसेंचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे मी कांशीरामजीच्या चळवळीकडे वळलो, कांशीरामजी मला समजले, डॉक्टर आंबेडकरांची चळवळ समजली. आणि विशेष म्हणजे बामसेफ डी एस फोर आणि बसपापासून तर आतापर्यंत ही चळवळ अविरतपणे सुरू आहे आणि त्या चळवळीमध्ये बापूरावजी काम करत होते. मीही त्या चळवळीमध्ये आजही काम करतो. म्हणून बापूरावजींचा जो सिंहाचा वाटा आहे तो अत्यंत मोलाचा आहे. कारण की माझ्यासारख्या सामान्य पोराला एक उच्च लेव्हलचा साहित्यिक आणि लेखक बनविण्यामागे त्यांचा सर्वात मोठा हातभार लागलेला आहे. विशेष म्हणजे माझ्या साहित्यामध्ये आजही तुम्हाला जे विषय मिळतात ते सामाजिक, धार्मिक, राजकीय असतात, ग्रामीण भागातले असतात. माझे भरपूर सारे पुस्तकं जे प्रकाशित झाले आणि विशेष म्हणजे बापूरावजी खाकसेच्या नजरेसमोर माझे भरपूर सारे पुस्तकं प्रकाशित झाले. फक्त बेगड असं एक कादंबरी आहे की ते बेगड कादंबरी बापूरावजी खाकसे यांनी वाचलेली नाहीत, कारण की ते दिवंगत झाल्यानंतर माझी बेगड कादंबरी मी त्यांना अर्पण केलेली आहे. आता असं आहे की बापूरावजी खाकशेंचा जो राजकीय प्रवास आहे, जो धार्मिक प्रवास आहे, हा धार्मिक आणि राजकीय प्रवासामध्ये त्यांची जी विद्वत्ता आहे ही विद्वत्ता अत्यंत मोलाची आहे. आता आपण पाहू की एक फक्त चौथा वर्ग शिकलेला माणूस जर याची विद्वत्ता प्राध्यापकापेक्षा, इंजिनियरपेक्षा, डॉक्टरांपेक्षा अत्यंत बहुमोलाची आहे, ज्या माणसाने अख्खा विदर्भ पिंजून काढला, कांशीरामच्या चळवळीसाठी अत्यंत झीज होती. श्रीकृष्ण उभाडे, मी, देवीदासजी कठाणे, अशोक सरस्वती ही आमची ही पहिली पिढी. परंतु दुसऱ्या पिढीमध्ये बापूरावजी खाकशेंनी दुसरी पिढी देखील तयार करण्याचं काम केलं आणि ह्या दुसऱ्या पिढीमध्ये अनेक ऊर्जावान कार्यकर्ते तयार झाले आणि या ऊर्जावान कार्यकर्त्यामधून आज आम्ही जे चळवळीसाठी जे योगदान देत आहोत, राजकीय योगदान देत आहोत, सामाजिक योगदान देत आहोत, आर्थिक योगदान देत आहोत, याच्या मागं सर्वात मोठा जो पायंडा आहे वैचारिक, तो बापूरावजी खाकशेंचा आहे. माझं लिखाण कितीही मोठं प्रकाशित झालं असलं तरी पण त्याच्या मागे जो धागा जोडला आहे तो बापूरावजीच्या विचारांचा धागा आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय भीम.
हॅलो, मी सुगत बापूरावजी खाकसे, कालकथित बापूरावजी खाकसे यांचा दुसरे चिरंजीव. मी जी एस टी ऑफिसमध्ये राज्य कर अधिकारी म्हणून सेवारत सेवानिवृत्त झालेलो आहो. हा कार्यक्रम यासाठी घेण्यात आलेला आहे की माझ्या वडिलाचे कार्य हे चांगले असल्यामुळे, समाज कार्य चाल चांगले असल्यामुळे मी त्यांचा आवा त्यां त्यांचे जे विचार आहे हे समाजापुढे नियमित राहावे, त्यांच्या विचाराची जाणीव तेवत राहावी म्हणून हा म्हणून हा कार्यक्रम मी केलेला आहे. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम हा दरवर्षी व्हावा असं मला या कार्यक्रम प्रसंगी सांगावंसं वाटते. आणि या कार्यक्रमाच्या वतीने मी विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार, वेगवेगळ्या प्रकारचे प्रबोधन शिबिर हे राबवण्याचा माझा मानस आहे.